मळगंगा पायी दिंडी सोहळ्याचे आज दिनांक 22/11/2024 रोजी गुळुंचवाडी ते alandi देवाची माऊली संजीवनी समाधी सोहळ्यासाठी प्रस्थान झाले. या प्रसंगी वारकरी व गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. महिला डोक्यावर तुळशी वृंदावन घेऊन या सोहळ्यात सामील झाल्या होत्या. मोठ्या उत्साहात हा सोहळा माऊलीच्या भेटीसाठी मार्गस्थ झाला. या प्रसंगी हरिभक्त परायण काशीनाथ बुवा गुंजाळ, रामदास आवटी, जयसिंग महाराज वाळवदकर, लक्ष्मण बाबा भांबरे, दिगंबर काळे, सुदाम मामा कर्डिले, जिजाभाऊ काळे, बाजीराव भांबरे, विशाल गुंजाळ, विठ्ठल खिल्लारी, दत्ता गुंजाळ, अनिल गुंजाळ, दत्ता भांबरे, इतर ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. ग्रामीण कट्टासाठी भरत मोरे, गुंजाळवाडी.
अनेक वर्षापासून, म्हणजे मला वाटतं जवळजवळ 20-22 वर्षाच्या कालावधीपासून आपल्या गुळुंचवाडी गावातील मळगंगा पायदिंडी सोहळा गुळुंचवाडी ते alandi देवाची समाधी सोहळ्यासाठी आपण जात असताना आपल्या गावातील सर्व ग्रामस्थांचं त्या मळगंगे देवीवर अतिशय श्रद्धा असणारं देवस्थान आणि त्यामध्ये आपला अखंड नाम हरिनाम सप्ताह असेल, काकडा असेल आणि त्याचप्रमाणे दिंडी सोहळा असेल, हा देखील सुद्धा आपण मोठ्या गुण्या गोविंदानं आनंदानं या ठिकाणी आपण नियोजित आयोजित करीत आहोत. आणि आज खऱ्या अर्थानं 22/11/2024 वार शुक्रवार या दिवशी आपल्या दिंडीचं प्रस्थान या ठिकाणाहून होत आहे. आपल्या दिंडीमध्ये अनेक वर्षापासून कैलासवासी गुलाब लक्ष्मण गोसावी यांच्या स्मरणार्थ गोसावी परिवार या ठिकाणी आपल्याला चांगल्या पद्धतीने नाश्ता व किंवा चहा पाण्याची सोय करत आहे. परंतु आपण मंडळी सर्व घरून काही खाऊन येत आहेत, म्हणून आपण त्या ठिकाणी जरा नाश्त्याला दूर विनंती करतो. त्याचप्रमाणे कैलासवासी बापू दगडू गुंजाळ यांच्या स्मरणार्थ त्यांचे असणारी त्यांची पत्नी धर्म बाबूबाई या देखील सुद्धा आपल्याला चहा पाणी नाश्ता देत होत्या. त्याचप्रमाणे केवट्यामध्ये आपल्याला नारायण धोंडीबा गुंजाळ हे देखील सुद्धा आपल्याला आपल्या गावातून जात असताना चहा पाणी करत आहे. त्याचप्रमाणे पुढील भाऊसाहेब नाथा भांबेरे हे देखील सुद्धा आपल्या गावचे चहा पाण्याची चांगल्या प्रकारे व्यवस्था करीत आहेत. त्याचप्रमाणे आपल्या शेजारील गावचे किसन सुखदेव बांगर हे देखील सुद्धा आपल्याला अनेक वर्षापासून चहा पाण्याची सोय करीत, बांगर हे देखील सुद्धा आपल्याला चांगल्या प्रकारे या ठिकाणी चहा पाण्याची सोय करीत आहे. हे सर्व करीत असताना तुम्ही आम्ही सर्व आपण गोळीमिळीने माऊली समाधी सोहळ्यासाठी, माऊलीच्या दर्शनासाठी जात असताना आपण सर्व एकत्रित एका आईची लेकरं होऊन या पद्धतीने आपण हा दिंडी सोहळा सातव्या दिवशी आपण मला वाटतं या ठिकाणी परत माघारी येतो आहे. भारत सोडून आपले 3 मुक्काम वाटेने, 2 मुक्काम आळंदीमध्ये असा आपला प्रवास आहे. आणि भारत सोडून आपण या ठिकाणी आहे, कोणी कधी भांडण तंटा काही गोंधळ करीत नाही. परंतु आपल्या दिंडीतील 2 सदस्य मला वाटतं बाबाजी नाथा भांबेरे आणि पांडुरंग नंदा भांबेरे हे आपल्या दिंडीतील दोन सदस्य होते, कसे असोत परंतु आणि त्याचप्रमाणे दत्तात्रय लक्ष्मण गोसाई हे आपल्या दिंडीतले सदस्य. आता दिंडीला नित्यनियमानं येणं जाणं, झेंडा घेणं, पुढे जाणं, आपल्या ट्रॅक्टरचा पास काढणं हे काही मंडळी आपले करीत होते. परंतु मला वाटतं 19/7/2024 वार शनिवार का शुक्रवार या दिवशी ते आपल्यातून, त्याच्या अगोदर मला वाटतं पांडुरंग गेला, कमळू गेला आणि त्या दिवशी कमळू आणि आपला दत्तात्रय हे दोघं जण गेलेले आहेत. तरी कृपया आपल्या मळगंगा पायदिंडी सोहळ्याच्या वतीनं त्या गेलेल्या आपल्या सहकारी मित्रांना भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो. या ठिकाणी आजूबाजूला जे काही ग्रामस्थ असतील त्यांना अजून दिंडी सोहळ्यामध्ये सहभाग व्हायचा असेल, त्यांनी ज्या ज्या ठिकाणी असेल त्या त्या ठिकाणी आपण दिंडी सोहळ्यामध्ये सहभाग व्हावा. दिंडीला उशीर होत आहे, खूप जास्त न बोलता मी आपल्या सर्वांची रजा घेतो आणि आपल्या दिंडी सोहळ्याला आपल्या गुळुंचवाडी ग्रामस्थांतर्फे मळगंगा देवीच्या चरणी अशी प्रार्थना करतो की जे भाविक वारकरी मंडळी माऊलीच्या समाधी सोहळ्यासाठी जात आहे त्यांना सुखरूप ने आणि सुखरूप पोहोचव अशी पायापाशी प्रार्थना करतो आणि थांबतो. हरिओम शांती, जय हिंद, जय महाराष्ट्र. ज्ञानोबा माऊली तुकाराम, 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 ज्ञानोबा माऊली तुकाराम,
माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम,
माऊली तुकाराम,
ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम.
बरं, ठीक आहे, धन्यवाद बरं का. आता सगळ्या मंडळींचं, जेवढे मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत त्या सर्व मंडळींचं मळगंगा पायदिंडी सोहळ्यातर्फे सहर्ष स्वागत, हार्दिक अभिनंदन.